ठीक.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी भार्गवी भूषण रत्नाकर तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करते. सर्वांना माहिती आहे की दहा तारखेला धनतेरस म्हणजेच धनत्रयोदशी. या दिवशी घेतलेली वस्तू ही आयुष्यभर आपल्या सोबत असते, ती चिरंतन काळ टिकणारी असते. या दिवशी सोनं, चांदी, हिरे, मोती, मौल्यवान दागिने, किमती वस्तू ह्या सर्व गोष्टींची खरेदी करतात. माझ्या भगिनींचं तर आजच ठरले असेल की मी धनतेरसला घरात काय काय घ्यायचे आहे. या दिवशी आपल्याला आपल्यासाठी, आपल्या संसारासाठी, घरातील देवासाठी वस्तू खरेदी करायची आहे. आपण आज जी वस्तू आवडते ती तुम्ही खरेदी करू शकतात. पण अशा काही वस्तू आहेत की ज्या या दिवशी धनत्रयोदशीला खरेदी करायच्या नाहीत, कारण यांचे काही अशुभ परिणाम आपल्यावर, आपल्या जीवनावर होत असतात. आपण या दिवशी अनेक धातूच्या वस्तू खरेदी करतो, यात लोखंड पण येते, पण या दिवशी लोखंडी लोखंड खरेदी करायचे नाहीये. मग तुम्हाला प्रश्न पडेल की मग आम्ही काय गाडी खरेदी करायची नाही का? गाडी तर लोखंडाची असते. संपूर्ण लोखंडाची वस्तू खरेदी करायची नाही. एखाद्या वस्तूत थोडेफार लोखंड असेल तर चालेल. शनिदेव हे लोखंड धातूचे कारक आहे. लोखंडाची कढई, तवा, तसेच या दिवशी चप्पल पण खरेदी करू नये. ती कितीही भारी असली तर या दिवशी घेऊ नये. आज शिरई, झाडू, केरसुनी यांची खरेदी करावी. आणि हो, धने या दिवशी जरूर घ्या. चांदीची, सोन्याची एखादी वस्तू घ्या. सुई, चाकू, सुरी, कात्री अशा धारदार वस्तू आज घेऊ नका. सोनं फारच महाग झाले आहे, ते कोणाला परवडत नाही. म्हणून आपण एक ग्रॅम सोनं असलेला दागिना घेतो तर हा या दिवशी घेणं सुद्धा टाळा. आर्टिफिशियल वस्तू घेणं टाळा. दिवाळीच्या साठीचे जर आज कपडे घेणार असाल तर काळ्या रंगाचे कपडे निदान आज तरी खरेदी करू नका. आपल्याला जर ही माहिती आवडली असेल अशी आशा करते आणि माझा व्हिडिओ आज इथे थांबवते. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तुमची भरभराटीची, सुखशांतीची जावो ही महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करते. धन्यवाद.